आपलं ॲडमिनिस्ट्रेशन माझं केलं जातं.
आज 17 सप्टेंबर, आज आपण सगळे प्रबोधनकार ठाकरे यांची जयंती साजरी करण्यासाठी जमलोय. प्रबोधनकार ठाकरे हे त्यांचं नाव नसतं, नाव नाही, ही त्यांना मिळालेली पदवी आहे. कारण त्यांनी समाजासाठी केलेलं जे प्रबोधन आहे आणि त्यांच्या प्रबोधनाची जी तीव्रता होती त्यानुसार त्यांना प्रबोधनकार असं म्हटलं गेलं आहे. 17 सप्टेंबर 1875मध्ये रायगड जिल्ह्यातील पनवेलमध्ये प्रबोधनकार ठाकरे यांचा जन्म झाला. केशव सीताराम ठाकरे हे त्यांचं मूळ नाव. जीवनामध्ये त्यांनी समाजासाठी खूप काम केलं आणि काम करत असताना, समाज सुधारणा करत असताना, समाजाचं प्रबोधन करत असताना त्यांनी काही समाजातील ज्या ठराविक घटक आहेत त्यांचा प्रकर्षाने विरोध केला. त्या विरोधाबाबत त्यांनी त्यांच्या लिखाणातून देखील प्रकट केला आहे. प्रबोधन नावाचं जे नियतकालिक होतं, त्या प्रबोधन नावाच्या नियतकालिकामधून श्री केशव ठाकरे बद्दल प्रकर्षाने त्यांचं मत मांडलं, विरोध केला आणि समाजाचं प्रबोधन करायचा प्रयत्न केला. अर्थात त्यांनी फक्त लिखाणच नाही केलं, तर तशी कृतीसुद्धा केली आहे. त्यांच्या भाषणातनं सुद्धा त्यांनी ते व्यक्त प्रकर्षाने मांडलं आहे. ठाकरे यांच्यापासूनच ठाकरे शैली, जी आता आपण प्रचलित शब्द ऐकतो की ठाकरे शैली भाषणाची, बोलण्याची किंवा इतर गोष्टींवर असलेल्या प्रभुत्वाची, ही ठाकरे शैलीचा जन्म हा केशव ठाकरे यांच्याकडनं झाला. केशव ठाकरेंच्या वरती महात्मा फुले यांच्या लिखाणाचा खूप प्रभाव होता. महात्मा फुले यांनी जसं स्त्री शिक्षण, विधवा पुनर्विवाह, हुंडा इत्यादी गोष्टींसाठी प्रयत्न केले आणि त्या सफलपणे देखील साकारलं. त्याचप्रमाणे प्रबोधनकार ठाकरे यांनी त्याला त्यांच्या लेखणीतनं एक वाचा फोडली. हे करत असताना त्यांना तत्कालीन